नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Mumbaiwari या आमच्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत ऐतिहासिक टाउन हॉल आणि एशियाटिक सोसायटीबद्दल. या निओक्लासिकल ग्रीक शैलीतील इमारतीचे अठराशे तेहतीस साली टाउन हॉल म्हणून उद्घाटन करण्यात आले. कल्पना करा, अठराव्या शतकात जेव्हा आपल्या इथल्या लोकांनी अशा इमारती कधी पाहिलेल्या नव्हत्या, तेव्हा ही इमारत पाहिल्यावर लोक किती थक्क झाले असतील. या इमारतीचे आठ भव्य स्तंभ आणि तीस उंच पायऱ्यांमुळे आजही तिचे रूप प्रभावी दिसते.
अठराशे चार मध्ये एशियाटिक सोसायटी ऑफ बॉम्बेची स्थापना झाली. ब्रिटिशांना भारतात दीर्घकाळ राहायचं होतं आणि म्हणूनच भारत व आशियाचा सखोल अभ्यास करणं त्यांच्यासाठी आवश्यक होतं. या संस्थेतील सदस्य सुरुवातीला प्रामुख्याने इंग्रज लोक होते.
पण यामध्ये एका भारतीय व्यक्तीचे नाव देखील कोरले गेले. त्यांचं नाव होतं नाना शंकरशेठ.
यांचा संगमरवरी पुतळा आजही या टाउन हॉलच्या आत अभिमानाने उभा आहे. फोर्टचा परिसर पाडल्यानंतर मुंबईचं व्यापारी स्वरूप झपाट्याने वाढू लागलं. अठराशे बहात्तरमध्ये गव्हर्नर लॉर्ड एल्फिन्स्टन आणि Bartle Frere यांनी या भागाला नवीन रूप देण्याचा निर्णय घेतला.
त्यांनी टाउन हॉल समोरील बागेचे सुंदर बागेत रूपांतर केले.
आणि त्या भोवती एकसारख्या भव्य व्यापारी इमारती बांधल्या. या नव्या संकुलाला नाव मिळालं एल्फिन्स्टन सर्कल. या सर्कलमधील पहिली इमारत होती बँक ऑफ बॉम्बे, ज्याचा पाया अठराशे चौसष्टमध्ये घातला गेला. बाकीच्या इमारती अठराशे त्र्याहत्तर पर्यंत पूर्ण झाल्या. या सर्व इमारतींमध्ये एक समान सौंदर्य राखण्यासाठी पोरबंदर दगडाचा वापर करण्यात आला आणि सजावटीचे केस्टोन्स ठेवण्यात आले.
ही एशियाटिक लायब्ररी म्हणजे फक्त इमारत नाही, तर मुंबईच्या इतिहासाचा, शिक्षणाचा आणि संस्कृतीचा एक जिवंत वारसा आहे. तर आजचा आपला व्हिडिओ इथेच संपला. पण अशाच वेगवेगळ्या ठिकाणांची जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.